ही जी माझी मैत्रीण आहे, ही माझी पहिली स्टुडंट. आम्हाला कुठला मुलगा आवडतो, कुठल्या मुलाच्या मागे जायचं, त्याला कसं बघायचं, कुठं त्याला शोधायचं, इथपासून आम्ही सगळं बरोबर केलेलं आहे. आणि आम्ही तरीही दुःखातल्या मैत्रिणी, म्हणजे तुम्ही विचार करा ती कशी दुःख असतील आमची ती, की काहीही प्रॉब्लेम असो तिच्यावर किंवा माझ्यावर, कुठलाही प्रॉब्लेम असो, आम्ही सुखात आम्ही कधीच भेटत नाही, कायम आम्ही दुःखात. सुखात भेटलो ते आत्ता बँकॉकला गेलो होतो तेव्हा, तिथेही तिने दुःखच पाहिलं. त्याच्यामुळे मी जी होते खरी ती पण तिला माहिती आहे आणि आत्ताची मी काय ते पण तिला माहिती आहे. आता तीच सांगेल. ती विश्वेश्वर बँकेची डायरेक्टर आहे.
नमस्कार, मी सुलभा कोकाटे. ताईची माझी ओळख तशी तेहतीस वर्षाची, म्हणजे माझा मोठा मुलगा तेहतीस वर्षाचा आहे. तो पोटात असताना मी ताईकडे क्लासला आले, कारण माझं शिक्षण बारावीपर्यंत लग्नाआधी झालं होतं. बारावीनंतरचं शिक्षण मी ताईंकडे क्लास लावायला म्हणून आले. पण मग पहिली म्हणजे मी अशी एकदम मुजरी, बोलायला वगैरे घाबरायचे, काहीच म्हणजे इनलॉसचं एवढं प्रेशर, त्यात कमी वयात लग्न, प्रेग्नन्सी. पण विनीता ताई किंवा अजून कोणी त्यांनी सांगितलं तसं ताईंनी त्यांच्या प्रत्येक स्टुडंटकडे स्वतःचा मुलगा मुलगी असल्यापेक्षा जास्त लक्ष दिले आहे. म्हणजे जिथे आई वडील सुद्धा इतकं लक्ष ठेवणार नाही तितकं त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्यावरती, नंतर ते विद्यार्थी त्यांचे <laughs> डिसायपल्स झाले किंवा मैत्रिणी, आम्ही आज असं मैत्रीण म्हटलं तरी चालेल, मैत्रिणीपेक्षाही पुढचं नातं आहे. आमचा इतक्यातलाच रिसेंटली अनुभव म्हणजे थायलंड ट्रिपला गेलो तेव्हा छान आम्ही गेलो, दोन दिवस एन्जॉय केलं आणि तिसऱ्या दिवशीचं आमचं जे डेस्टिनेशन होतं ॲनिमल सफारी, तिथे गेलो आम्ही. आतमध्ये छान फिरत होतो वगैरे आणि थोड्या वेळाने मग त्यांना असं वाटायला लागलं की आपल्याला काहीतरी अनइझी होतं आहे, तर आपण कुठेतरी बसूयात म्हणाल्या मला. तर तिथे ठीकठाक ठिकाणी असे कॅनोपीज, चेअर वगैरे अवेलेबल होते. आम्ही बसलो, म्हणे पाणी वगैरे दे मला आणून, पाणी दिलं. आणि अचानक त्यांना असं काहीतरी म्हणजे असा भास व्हायला लागला त्यांना, त्यामुळे की भूकंप होणार आहे, भूकंप होणार आहे आणि मला कसं तरी होतं आहे, माझ्या पोटामध्ये फार उथलपुथल होती आणि म्हणजे मला थोड्या वेळाने अशी भीती वाटायला लागली की ह्यांना काही हार्ट अटॅक येतोय की काय, कारण त्यांचं ते जे रूप मी त्या दिवशी पाहिलं ते म्हणजे भयंकर होतं आणि मला त्यात भीती की आपण इतक्या दूर आहोत, यांना जर काय झालं तर <laughs> सुषमाताई, सुलूताई यांना काय उत्तर द्यायचं, माधव दादा वगैरे यांना काय उत्तर द्यायचं, कारण दोघी एकमेकींवर म्हणजे घरच्यांनी तुम्ही आहात म्हणून मम्मीला सोडतोय माझे मुलं आणि त्यांच्या घरचे सुलभा तू आहे म्हणून सोडतोय तिला, म्हणून मला इतकं असं भीती वाटली त्या क्षणाला. पण त्या म्हणाले काही नाही, आपण आत्ताच्या आत्ता हॉटेलवर जायचं, रेस्ट करायचं आणि त्या दिवशी पूर्ण म्हणजे त्या शांतच राहिल्या. आणि जेव्हा आम्ही दोन दिवसांनी परत आलो तर चौथ्या दिवशी दिवशी न्यूज आली की थायलंडला खूप मोठा, म्यानमार आणि थायलंडला मोठा अर्थक्वेक झाला आहे म्हणून. तर म्हणजे ही माझी जस्ट रिसेंटली अनुभूती आहे आणि तशी तेस तेहतीस वर्षामध्ये खूपच अनुभव आलेत.
आहेच आहे. आम्हाला वाचवलंच ते परमेश्वराने, असं आहे.
हां,
म्हणजे ती मुलं मिळवू नाही दिली ते पण वाचवलं, <laughs> ज्यांच्या मागे आम्ही फिरत असतो.
तर ते हो, बरोबर आहे. तर अनुभव सांगायला म्हणजे खरंच वेळ कमी पडेल. आणि जसं त्या म्हणतात की दुःखात म्हणजे आजही खात्री आहे की रात्री बारा वाजो, एक वाजो, दोन वाजो, काही अडचण आली मला तर मी पहिला फोन त्यांनाच करते. वेळोअभावी कितीही वाजो, पण नाही आत्ता हे असा प्रॉब्लेम आहे ना, दुसरं म्हणजे तो मेडिकल प्रॉब्लेम असो, काही असो, फॅमिलीत कोणाचा प्रॉब्लेम असेल तरी मी पहिला फोन त्यांना करते, असं असं झालेलं आहे. ते माझ्या आवाजातनं ओळखतात, तू घाबरली आहेस, तू शांत हो पहिली, काही होत नाही, निवांत सांग मला काय झालं. मग सगळं सविस्तर सांगितल्यावर मग मला सांगतात थोडं आराम कर, झोप, उद्या मला भेटायला ये. आणि मग आल्यावर मला भरपूर धीर देतात. आणि असे अनेक प्रसंग माझ्या आयुष्यात येऊन गेले की त्यांनी धीर दिला नसता तर मला माहीत नाही मी म्हणजे कुठे असते आत्ता. म्हणजे ही फॅक्ट आहे. आणि
दोघींचं तसंच आहे. आमच्या दोघींचं, ही मला गॅरंटर, मी तिला गॅरंटर, याच्यातच ओळखून जा सगळं.
आणि किती म्हणजे आम्ही गप्पा मारत बसलो की आम्हाला वेळ कळत नाही.
हो.
घरून मग फोन येतो एकदा दोनदा, मुलं म्हणतात हा नऊ वाजले मम्मी, तू किती वाजता येणार आहे? अरे आलेच अर्ध्या तासात. साडेनऊचे साडेबारा एक कधी होतात आम्हाला कळत नाही.
ही म्हणजे हिच्याबरोबर रात्री एक दीडला जरी मी चालत फिरले ना, काही प्रॉब्लेम नाही. ही दहा जणांना भारी आहे. मी शेपूट हात घालीन, मी शेपूट हात घालीन, मला भीती वाटते.
Thank you, thank you.
मला समोरनं पुरुष माणूस चालत यायला लागला की मी घाबरते.
पण मला शेवटी धीर देणाऱ्या तुम्हीच आहात ना.
हिचं तसं नाही. हा, ते कोणाचं आपण काही कोणी करणार नाही, पण सांगते.
म्हणजे ती क्वालिटी मी स्वतःमध्ये आहे काही तेही मी स्वतः ओळखली नाही. मला त्यांनी बोलून बोलून खूप धीर दिला, खूप प्रसंगातनं बाहेर पडले मी आज त्यांच्यामुळे. आणि ईश्वरचरणी, स्वामींच्या चरणी मी हीच प्रार्थना करेल की ताईंसारख्या गुरु सगळ्यांना लाभोत, सगळ्यांच्या आयुष्याचे प्रॉब्लेम सोडवण्यात त्यांची मदत होऊ देत, अशीच माझी प्रार्थना आहे स्वामींशी. Thank you.